नमस्कार. वैष्णव जन तो तेने कहीये जे, पीर पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तोये, मन अभिमान ना आने रे. वैष्णव जन तो तेने कहिये जे. मित्र हो, हे भजन नुसतं म्हटलं तरी महात्मा गांधीजींची आठवण येते. मोहनदास करमचंद गांधी अशी एक दिव्य आणि पूज्य व्यक्ती भारतात होऊन गेली आणि साऱ्या जगाला एक दीपस्तंभ होऊन राहिली. गांधीजींचं स्मरण यासाठी करायचं तर गांधीजींनी सांगितलं आहे की सगळ्यांना आपलंसं करा, मानवता हाच धर्म आहे आणि हरिजन हे जे आहेत तेही आपले आहेत, अन्य जातीचे लोक आहेत तेही आपले आहेत. जातीभेद हा विचारांनी तयार झालेला आहे, हा माणसांनी तयार केलेला आहे, पण मानवता हाच धर्म सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून तर मा गांधीजींनी काय केलं, अस्पृश्यता निवारणासाठी खूप प्रयत्न केले आणि सगळ्या जगाला एक उत्तम असा संदेश दिला. म्हणून तर आपण त्यांना महात्मा गांधीजी असं म्हणतो. आज बेळगावामध्ये सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी याच महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ मोठं अधिवेशन भरतं आहे. यानिमित्त हे आपलं एक चिंतन. महात्मा गांधीजींना बेळगावात येऊन बरोबर शंभर वर्ष झाली आणि त्यानिमित्तानं एक सोहळा इथे संपन्न होत आहे. पण एवढ्यानं काही होणार नाही आहे, तर गांधीजींचा विचार आपण पुढं घेऊन जाणं अत्यंत गरज आहे, अत्यंत जरुरीचं आहे. आजच्या काळाला त्याची गरज आहे. विद्वेषांनी भरलेलं वातावरण किंवा द्वेषांनी भरलेलं वातावरण हे जर दूर करायचं असेल तर अहिंसा परमो धर्म हा जो गांधीजींचा विचार आहे तो विचार आपल्याला घेऊन जायला लागेल. गांधीजींचा विचार हा दृढ करायला लागेल. मानवता हाच धर्म हा मनात रुजवायला लागेल. गांधीजी समजून घ्यायला लागतील आणि गांधीजी नुसते समजून घेऊन चालणार नाही तर गांधीजींचा विचार घेऊन जगायला लागेल. कारण सत्य हेच अंतिम सत्य आहे असं आपण म्हणतो की सत्याला धरून जाणारा जो मनुष्य आहे तो खरंच सुखी समाधानाने जगू शकतो.
आज गांधी विचारांची खूप काळाला गरज आहे असं मला वाटतं. म्हणूनच त्यांना महात्मा म्हटलं की महात्मा असं का म्हणतात की महान आत्मा, त्याला काय म्हणायचं की आपल्या मनुष्यात असा एक आत्मा वावरला की ज्यानं जगाला अहिंसेचा संदेश दिला आणि मानवता हा धर्म रुजवायचा प्रयत्न केला आणि अखंड संपूर्ण आयुष्यभर सत्याचे प्रयोग महात्मा गांधीजी करत राहिले. याच गांधीजींना बेळगावात येऊन शंभर वर्ष झाली. बेळगावात काँग्रेसचं एकोणचाळीसावं अधिवेशन भरलं होतं, त्याचे अध्यक्ष महात्मा गांधीजी होते. पण त्यानंतरच्या कुठल्याच अधिवेशनाचं अध्यक्षपद महात्माजींनी स्वीकारलं नाही, हा भाग वेगळा. पण वैष्णव जन तो तेने कहीये जे पीरपराई जाणे रे, दुसऱ्याची दुःख जाणून घ्यायचे, दुसऱ्याची पीडा काय आहे ती जाणून घ्या. सगळ्या संतांनी ते सांगितलेलं आहे. संत्या सगळ्या संतांचा जो मार्ग आहे तो असा आहे. म्हणून तर तुम्ही आम्ही महात्मा गांधीजी समजून घेऊया, दुसऱ्याचं दुःख आपण जाणून घेऊया, दुसऱ्याला आपलंसं करूया. कोणीही इथं उच्च नाही आहे आणि कोणीही इथं नीच नाही आहे, तर सगळे समान पातळीवर आहेत. दोनच भेद आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष. पण मानवता हाच धर्म सर्वश्रेष्ठ आहे, तो आपण धरून घेऊन जाऊया आणि सगळ्या जगाला सुखाचा मार्ग, सत्याचा मार्ग दाखवणारा गांधीजींच्या विचारांना घेऊन आपण सुखासमाधानाने जगूया असं मला वाटतं. म्हणूनच वैष्णव जन तो तेने कहीये जे पीरपराई जाणे रे, महात्मा गांधीजींचं स्मरण या अधिवेशनाच्या निमित्तानं जरी असलं तरी हा विचार घेऊन जगण्यात खरा आनंद आहे. खूप खूप धन्यवाद.